विशालगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी हायकोर्टाने आदेश दिले असतानाही राज्य सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. तसेच छत्रपती संभाजीराजे यांच्या या लढ्याला आमचं नेहमी समर्थन राहील असं वक्तव्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं आहे. तसेच देवगिरी किल्ल्यातील भारत माता मंदिर आणि अन्य मंदिरात पूजेस बंदी आणल्यानंतर माजी खासदार इम्तियाज जलील हे त्यावेळी का बोलले नाही असा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
मला वाटतं मराठी माणसाच्या मनात काय समस्त एक महाराष्ट्राच्या मनात आणि हिंदूंच्या मनामध्ये त्याच्याविषयी एक स्वाभिमान आहेच. आणि असं असताना विशाळगडावर चाललंय काय? हायकोर्टानं विशाळगडावरचे सगळे अतिक्रमणं काढण्याचे निर्देश दिले. सरकार तर खरं तर झोपलेलं मी म्हणेन. सरकार स्वतः फार छत्रपती शिवरायाचा आणि स्वाभिमानाच्या गप्पा मारतंय, खोटे वागणं का इकडं तिकडं फिरवतं. पण विशाळगडावरचं जे अतिक्रमण काढलंच पाहिजे. आणि छत्रपती संभाजीराजांनी त्याच्याविषयी लढा दिला, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. मागच्या काही वर्षापूर्वी राज्य सरकारने कारवाई सुरू केली, पुन्हा थांबवली होती. राज्य सरकार कोणा पुन्हा नांग्या टाकतं, हा प्रश्न आहे. निश्चित अशा पद्धतीने हिंसाचार होऊ नये, सामोपचारानं हा प्रश्न मिटावा. पण विशाळगडावर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण असू नये ही भूमिका सातत्यानं आम्ही व्यक्त केली.
इम्तियाज जलील मोर्चा काढतात.
इम्तियाज जलील मोर्चा काढत असताना मला असं वाटतं इथं भारत मातेच्या मंदिराला पूजेला बंदी झाली आत्ता देवगिरी किल्ल्यावर, त्याच इम्तियाज जलील नाही बोलले. त्याच इम्तियाज जलीलचं तोंड का बंद पडलं होतं? त्याची भूमिका मांडायला पाहिजे होती. खासदार राहिलेले आहेत ते. तर केंद्र सरकार अशा पद्धतीनं देवगिरी किल्ल्यावरचा स्वाभिमानच गहाण ठेवत असतील आपला, तर मला असं वाटतं सगळ्या जातीभेद धर्मभेद सोडून इम्तियाज जलील त्याविषयी भूमिका व्यक्त करावी. पण आता मला असं वाटतं पराभवानंतर काहीतरी आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी ते करत असतील.